एकदा एक राजा घनदाट जंगलात हरवला आणि त्याला खूप तहान लागली. सर्वत्र शोध घेऊनही त्याला कुठेही पाणी मिळाले नाही. तहान लागल्याने त्याचा घसा कोरडा पडला होता. जेव्हा त्याची नजर एका झाडावर पडली जिथे फांदीवरून पाण्याचे छोटे छोटे थेंब पडत होते. राजा त्या झाडाजवळ गेला आणि खाली पडलेल्या पानांपासून एक पात्र बनवून त्या थेंबाने पात्र भरू लागला. कसा तरी बराच वेळ गेला आणि पात्र भरलं. राजा आनंदी झाला. तेवढ्यात समोर बसलेला एक पोपट त्याच्याकडे टेटे आवाज करत आला आणि त्यांनी द्रोणवर झपट्या मारल्या आणि परत समोर जाऊन बसला. त्यामुळे द्रोणातील सर्व पाणी खाली पडले. मोठ्या कष्टाने राजाला पाणी मिळाले होते, पण पाणी सांडलेले पाहून राजा निराश झाला. पण आता काय करू शकतो असा विचार करून तो रिकामा द्रोण पुन्हा भरू लागला. बऱ्याच प्रयत्नांनंतर द्रोण पुन्हा भरला आणि राजाने पुन्हा आनंदित होऊन पाणी प्यायला तो द्रोण उचलला. तोच परत समोर बसलेला पोपट टेटे आवाज करत आला आणि द्रोण एका झटक्यात त्यांनी खाली पाडला आणि परत राजाच्या समोर जाऊन बसला. आता राजा हताश झाला आणि रागावला की मला इतकी तहान लागली आहे आणि हा माझं पाणी का सांडतोय? मी पाणी गोळा करण्यासाठी इतके कष्ट करतोय आणि हा दुष्ट पक्षी येऊन माझी सगळी मेहनत उद्ध्वस्त करतोय. आता मी त्याला सोडणार नाही. आता हा पोपट जेव्हा परत येईल तेव्हा मी त्याचा खात्माच करीन, असे म्हणून राजाने हातात चाबूक घेतला आणि द्रोण पुन्हा भरू लागला. पुन्हा बऱ्याच वेळाने द्रोण पाण्याने भरला. राजाने परत पाणी प्यायला द्रोण उचलला आणि पोपट द्रोणाला झपट्या मारण्यासाठी जवळ येताच राजाने पोपटावर चाबूक मारला. बिचारा पोपट जागच्या जागीच मरून गेला. तेव्हा राजाला वाटले की चला बरे झाले, आपल्या या पोपटापासून सुटका झाली, आता मी पाणी पिऊ शकतो. पण जेव्हा राजा पाणी प्यायला गेला तेव्हा त्याला लक्षात आलं की द्रोणातील सर्व पाणी पोपटासोबतच्या झटापटीत सांडले होते. आता राजाला परत द्रोण भरावा लागणार होता. राजाने द्रोण घेतला आणि थेंब थेंब पाण्याने द्रोण भरण्यासाठी खाली ठेवून दिला. पण असे थेंब थेंब करून पाणी किती वेळाने भरेल, म्हणून त्यापेक्षा जिथून पाणी टपकतंय तिथेच मी जातो आणि तिथेच जाऊन माझी तहान शमवतो, असा राजाने विचार केला. म्हणून जिथून हे पाणी टपकत होतं ताबडतोब त्या फांदीकडे राजा चालत चालत गेला. राजा जेव्हा पाणी टपकत असलेल्या ठिकाणाजवळ गेला तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्याला असे दिसले की त्या फांदीवर एक भयंकर अजगर झोपला होता आणि त्या अजगराच्या तोंडातून लाळ टपकत होती. जे राजाला वाटले होते की पाणी टपकत आहे, पण ती होती अजगराची विषारी लाळ. राजाच्या मनात आता पश्चातापाचा समुद्र उसळू लागला होता. हे परमेश्वरा, मी काय केले? रागाच्या भरात मी वारंवार विष पिण्यापासून वाचवणाऱ्या पक्षाला मारलं. त्यापेक्षा संतांनी दाखवलेला क्षमेचा मार्ग मी अवलंबला असता आणि रागावर नियंत्रण ठेवले असते तर या बिचाऱ्या निष्पाप पक्षाला, माझ्या हितचिंतकाला प्राण गमवावे लागले नसते. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.